Dark Chocolateच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मी आता चाललो आहे काम करायला, म्हणजे बॅनरचं. आता बॅनर लावायचा आहे ना 14 एप्रिलचा, तर आम्ही आता त्याचे काम करायला चाललो आहे. सगळे पोरं बसले, मला बोलवले आता. तर आता मी चाललो आहे, तुम्हाला पोरांना दाखवतो. बॅनर आणायला गेला एक मित्र, तर आता ते आणल्यावर बनवणार. पनवेलवरून आलाय कामाला, विचार करा. <laughs> गाईज बघा पोरं कशी जमा झाले कामं करायला, बॅनर बनवायसाठी. तर गाईज बघा पोरं काम करायला लागलेत आता सगळी. हा बघा हात हलवत आला. गाईज मी चाललो आता एक्सो ब्लेड आणायला हार्वर्डमध्ये. तर भावांनी घेऊन नाही आला आपल्या, आता चाललोय. गाईज हार्वर्डमधून एक्सो ब्लेड घेऊन चाललोय आता घरी. गाईज बघा हे गेम खेळत बसले आणि पोरं तिथे काम करतायत, यांना काही समजत नाही. बघा पोरं कामं करतायत, बाकीचे खेळतायत तिकडे मेले. किधर?
वो खेलने जा रहे थे तो बोल.
गाईज मी लाकडी कापत होतो, आता चाललोय मी भज्या आणायला. हा पोरं काम करतायत म्हणून आता भजी आणायला चाललोय. दादाने पैसे दिले, मी फक्त आणायला चाललोय. तर आता आणतो पटापट. गाईज आता कांदा भजी घेऊन चाललोय बघा. तर आता पोरांना लागले भूक, पोरं काम करतायत. माझ्या पैशाचं नाही, दादाच्याच पैशात आहे, पण आता मी घेऊन चाललोय. गाईज फायनली बघा बनवून झालेला आहे बॅनरचा सेटअप. तर गाईज बघा फायनली झालंय काम करून. गाईज इथे लागणार आहे बॅनर. हा बघा व्हिडिओ काढतोय. फायनली वर लागलेला आहे बॅनर आज. तर आज ओपनिंग आहे संध्याकाळी. आता आम्ही बँजो आणायला चाललोय सगळे. आता बॅनर ओपनिंग आहे म्हणून तर चाललोय आता बँजो आणायला. तर गाईज आता बघा सगळे जमा झाले पोरं वाजवायसाठी, मी पण वाजवणार आहे. तर गाईज बघा पोरं जमले.
9 कोटी दलितों का हुआ पल में दूर अंधेरा, 14 अप्रैल को देखो चमका भीम सितारा.
बघा, सगळी पोरं मेहनत करतायत आणि मी इथे ड्रामावर थांबलोय बघा. गाईज, तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर इन्स्टाला फॉलो करा, शेअर करा, अजून जास्तीत जास्त लाईक करा.